हॅलो भावांनो बहिणींनो, नमस्कार सगळ्यांना. सुप सु सॉरी शुभ सकाळ. तर खूप थंडी वाजती आणि सकाळच्या वाजलेत आठ साडेआठ वाजलेत आणि आमच्या कॅमेरामॅनला डब्बा करू राहिले मी. त्याला जायची शाळेत, त्याचा अभ्यास चाललाय थोडा, बघू शकता. त्याचा थोडा अभ्यास राहिला होता, ते अभ्यास करू राहिलाय. आता त्याला अर्ध्या प- पंधरा मिनिटांनी शाळेत जायचे अजून. तर त्याला मी डब्बा करू राहिले आणि तुम्हाला दाखवते. त्याला मटकीची भाजी करू राहिले, मटकीची भाजी करायची. तर तुम्हाला पण माशाची माशाचं कालवण शिकायचं असेल बनायला तर माझी रेसिपी नक्की पहा शेवटपर्यंत, नक्की छान ब्लॉग होणार आहे. आणि मी कोणत्या माशाची माशाची भाजी करणार आहे ते तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा. आमचा कॅमेरामॅन चालला शाळेत. Bye tata
bye.
अगोदर भाकरी करते आणि पोराला डबा दिला आणि अगोदर भाकरी करते आणि मग तुम्हाला माशाची कोणत्या माशाची रेसिपी आहे ती तुम्हाला सांगते. आणि नक्की पहा आणि नक्की माझ्यासारखी माझ्यासारखी भाजी नक्की करून पहा तुम्ही शेवटपर्यंत नक्की माझा व्हिडिओ पहा. बघा भाकरी मस्त कडक कडक भाकरी केल्या आता. तर बाक भाकरी करता करता मला दहा वाजले. ह्या मसाल्याच्या पुड्या घेतलेत मी. तर ह्या मसाल्याच्या पुड्या तुम्हाला कुठं पण दुकानात भेटून जातील. आणि ह्या मसाल्या हे तीन मसाले टाकणार आहे मी. तेल टाकलं आणि पुड्या टाकायच्या, लसूण, मी तीन पण पुड्या टाकल्यात आणि मासे असे मस्त धुवून घेतले. तर हे पहा, परत पाणी टाकले मी आणि तर गावरान मासे म्हणतात यांना, तुम्ही तर ओळखलंच असन, जे आदिवासी आहेत त्यांना ओळखल. कोणता मासा आहे कमेंट करून नक्की सांगा. हलक्या हाताने फक्त असे खालवर करायचे थोडे, जास्त हलवायचे नाही तर नाहीतर त्याचा चांदा होत असतो. थोडी हळद टाकायची.
एक चमच्याभर हळद टाकायची फक्त, छोटा चमचा. मस्त असे झालेत. थोडं पाणी वतायचंय, एक ग्लास भरून पाणी वतलंय मी फक्त. आणि मी कोथिंबीर कापून ठेवलेली होती, ती कोथिंबीर टाकते. सुके सुके बनवायचेत ना, त्यामुळं थोडंच पाणी टाकले. आणि झाकण टाकायचं आता त्याच्यावर, झाकून ठेवायचे. सॉरी, मी मीठ टाकायचे विसरले. एक एक चम्मच भरून मीठ टाकायचं, एवढं मीठ टाकलंय मी. आणि जास्त वेळ शिजून द्यायचे नाही, फक्त दहा पंधरा मिनिटं शिजून द्यायचे, कारण त्याचा भात होतो मग, म्हणजे शिजून लई हे होते मग ते लवकर शिजत असते. तर आपले मासे शिजून तयार झालेत, मस्त असे शिजलेत. आणि तुम्ही म्हणताल की ताई हे आम्हाला शिजलेले कळत नाहीत, काही वेळेस का-, काही कोण असं म्हणजे हे होतं, म्हणजे त्याचा चुरा होतो ना, तर तुम्हाला मी दाखवते. तरी असे डोळे निघले का आणि मग ते शिजलेले कळते. तर आपण आता ताटात घेऊ. तर बघू शकता असं मस्त भाजी झाली, मस्त गावरान मच्छी. आणि तरी सुद्धा अशी मस्त तोंडाला पाणी येऊ राहिलंय. आणि थोडाच मी रस्सा केलाय, म्हणजे सुक्के सुक्के केलेत पण थोडाच रस्सा केलाय. तर असं मस्त भाजी झाली, असा खमंग वास चाललाय. तर तुम्हाला मी खाऊन दाखवते भाजी कशी झाली.
वाव, मस्त झाली. पण माझ्याकडून थोडं मीठ कमी पडलंय वाटतंय, थोडं टाकावं लागन. आणि याची भारी भाजी केली. तर हा, मला एक गाणं आठवलंय, ते मी तुम्हाला सांगून दाखवते. माशाचं कालवण ठकीन केलं, तिखट लय झालं पाहुन. माशाचं कालवण चंदान केलं, तिखट लय झालं पाहुन. लाजता कशाला, हा नक्की हो वर वर पून या खायला. तर माझा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा. टाटा, बाय बाय, जय आदिवासी.
कट करू आहे.